श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे कालपासूनच मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिना हा खऱ्या अर्थाने व्रतवैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यामध्ये आपल्याकडून जितके होईल तितके माता महालक्ष्मीची सेवा करणे खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर या महिन्यामध्ये खूपशा स्त्रिया, पुरुष, बायका महालक्ष्मीचं, वैभवलक्ष्मीचं, त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांचं आणि दत्त महाराजांचं व्रत देखील करतात. त्याचबरोबर त्यांची सेवासुद्धा करतात. ह्या महिन्यामध्ये महालक्ष्मीची जितकी होईल तितकी सेवा आपण केली पाहिजे, जेणेकरून माता महालक्ष्मीची कृपा आपल्यावर अखंड राहील आणि तिच्या सहवासामुळे आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, दुःख, क्लेश, कलह मिटतील आणि आपल्या घरामध्ये सुख शांती यांचा सहवास होईल. माता महालक्ष्मीची सेवा ही कोणी करावी, कशी करावी? त्याचबरोबर असे बहुतेक ठिकाणी असा गैरसमज आहे की ज्या स्त्रिया भाड्याच्या घरामध्ये राहतात किंवा ज्यांनी रेंटने घर घेतलेलं आहे त्यांनी आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची, वैभवलक्ष्मीची, त्याचबरोबर स्वामी महाराजांची सेवा करावी का किंवा करू नये याविषयीचे अनेक समज गैरसमज निर्माण झालेले आहे. त्याचबरोबर महालक्ष्मीची सेवा करताना, अनादर कोणत्याही देवाची सेवा करताना, पारायण करताना स्त्रियांनी जे काही महत्त्वाचे नियम असतात ते कोणते, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात आधी प्रत्येकीचं एक स्वतःचं घर असावं असं स्वप्न असतं, पण प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होत नाही. स्वप्न सगळ्यांचीच पूर्ण होतात, पण त्याच्यासाठी थोडासा वेळ लागतो. प्रत्येकाचं स्वतःचं घर होणारच असतं, पण काही कारणास्तव आपल्याला भाड्याने, रेंटने राहावं लागतं. मग आपल्या मनामध्ये देवीची, देवाची, स्वामी महाराजांची सेवा करण्याची, त्यांचं पारायण करण्याची, त्यांची पोथीची मांडणी करण्याची, त्याचबरोबर त्यांची व्रत करण्याची खूप इच्छा असते. पण आपल्या मनामध्ये एक असं असतं की आपण भाड्याच्या घरामध्ये राहत आहोत तर आपण केलेली सेवा ही देवाच्या चरणी रुजू होईल का, किंवा भाड्याच्या घरामध्ये राहणाऱ्यांनी ह्या सगळ्या सेवा कराव्या का? तर याचं उत्तर आहे हो. आपण जरी भाड्याच्या घरामध्ये राहत असलो तरी देवाचा वास हा प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक जागेवर असतो. म्हणून जरी आपण भाड्याच्या घरात राहत असलो तरी आपल्याला आवर्जून माता महालक्ष्मीची, स्वामी महाराजांची, वैभवलक्ष्मीची, खंडोबा महाराजांची आणि त्याचप्रमाणे तुमची ज्याही देवावर श्रद्धा असेल त्यांची श्रद्धा, त्यांची भक्ती करणे तुम्हाला अतिशय आवश्यक आहे. कारण आपण कुठेही गेलो तरी आपल्यावरती आपल्या देवाची कृपादृष्टी राहावी असं आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं. त्यासाठी आपण कुठेही गेलो तरीही देवाची सेवा करणे सोडायचं नाही. प्रामुख्याने असं होतं की आपलं स्वतःचं घर नाही म्हणून काही स्त्रिया गावाला ज्या त्यांच्या नातेवाईक असतात त्या महालक्ष्मीची पूजा करतात. आम्ही भाड्याच्या घरात राहतो म्हणून करत नाही. त्याचबरोबर मी असं देखील ऐकलेलं आहे की दिवाळीची पूजासुद्धा जे लोक भाड्याने राहतात ते भाड्याच्या घरी न करता स्वतःच्या घरी जाऊन गावाला करतात. ठीक आहे, त्यावेळेस सुट्ट्या असतात, आपण गावाला जातो, पण आता सध्या सुट्ट्यासुद्धा नाही आहेत. तर आपण जमेल तर ही सेवा आपल्या स्वतःच्या भाड्याचं का असेना त्याच घरामध्ये करायला हवी. कारण सेवा ही जरी आपण एका दिवसापुरती करत असलो तरी तिचा परिणाम हा आपल्या आयुष्यावर, आपल्या जीवनावर कायम होत असतो. जेव्हा आपण महालक्ष्मीची फक्त एका गुरुवारी म्हणा किंवा जे 5 गुरुवार असतो तेव्हा सेवा करत असतो, ती सेवा आपल्याला वर्षभर लागू होत असते. म्हणूनच आपल्याला ही सेवा न चुकता तुम्ही कुठेही असाल तिथं करायची असते. फक्त त्याचा एकच नियम असतो, जर तुम्ही ही सेवा एका घरामध्ये सुरू केली तर तुम्हाला तिचं उद्यापनसुद्धा त्याच घरामध्ये करायचं असतं. म्हणजे तुम्ही जर भाड्याने राहत असाल तर तुम्ही आज ह्या घरात सेवा सुरू केली तर चारही गुरुवार तुम्हाला तिथं राहणे बंधनकारक आहे. म्हणजे तुम्ही सेवा ह्या घरात सुरू केली आणि उद्यापन दुसऱ्या घरात केलं असं करू नका. तर तुम्ही पाचही गुरुवार निदान त्याच घरात करा. कारण जेव्हा एखादी घर जरी भाड्याचं असलं तरी ते आपण पैसे देऊन भाड्याने घेतलेलं असतं, त्याचा जो कालावधी असतो तोपर्यंत तरी ते आपलं असतं. म्हणून आपण कोणतीही सेवा देवीची असो देवाची असो, जरी भाड्याच्या घरात राहत असाल तरीही तुम्ही ती मनापासून आवर्जून करावी, अशीच मी तुम्हाला विनंती करेल. जेव्हा आपण माता महालक्ष्मीची, वैभवलक्ष्मीची, स्वामी महाराजांची सेवा करतो त्यावेळी स्त्रियांनी साजशृंगार करूनच देवाची सेवा केली पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण पोथी पारायण करतो, वाचतो, त्या काळामध्ये तरी स्त्रियांनी साडी परिधान केली पाहिजे. त्याचबरोबर हातात बांगड्या असायला हव्यात, त्याचबरोबर कपाळाला छोटीशी टिकली किंवा कुंकू असायला हवं, पायामध्ये जोडवी देखील असायला हवी. असं म्हणतात की माता महालक्ष्मीला साजशृंगार अतिशय प्रिय आहे. ज्याप्रमाणे देवीला देवीचं नटलेलं स्वरूप बघून आपल्याला प्रसन्नता वाटते, तसंच जेव्हा आपणही आपला साजशृंगार पूर्ण करून कारण आपण सौभाग्यवती असतो आणि सौभाग्याचे अलंकार जेव्हा आपण परिधान करून सेवा करतो तेव्हा ती सेवा आपली लवकर रुजू होत असते. ज्या स्त्रिया केंद्रामध्ये जातात स्वामी महाराजांच्या, त्यांना माहीत असेल की केंद्रामध्ये साडी ही कंपल्सरी असते. काही ठिकाणी असते बरं का, मी प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं असतं सांगू शकत नाही, पण बहुतेक ठिकाणी तरी साडी ही कंपल्सरी असते. त्याचबरोबर काचेच्या बांगड्यासुद्धा घालाव्या लागतात आणि कपाळाला छोटंसं कुंकू देखील लावावं लागतं. तुम्ही म्हणताल की आजच्या काळामध्ये कुठं चालला जमाना आणि तू कुठे चाललीस, तर असं नाही. मी तुम्हाला सांगत नाही की तुम्ही दिवसभर साजे शृंगार करूनच बसा असं नाही, पण ठराविक वेळेपुरतं जेव्हा आपण स्वामींची, माता महालक्ष्मीची सेवा करणार असो, जेव्हा त्यांची पोथी पारायण करणार असो, त्यावेळेत तरी तुम्ही साडी घाला किंवा साडी अगदीच नाही जमली तरी ड्रेस घाला, डोक्यावरती ओढणी घ्या, साडी घालत असाल तर साडीचा पदर घ्या, हातामध्ये बांगड्या घाला, कपाळाला छोटंसं कुंकू लावा आणि मगच आपली सेवा सुरू करा.
याबद्दलचा एक छोटासा अनुभव मी तुमच्याशी शेअर करते की एक मुलगी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये गेली होती. तर केंद्रामध्ये असं असतं की आपण आपल्या समस्या, आपले प्रश्न द्यायचे असतात. मग त्यांच्याकडून उत्तराच्या स्वरूपात आपल्याला स्वामी महाराजांची सेवा किंवा इतर कोणत्याही देवाची सेवा असेल तर ती करण्यास सांगितली जाते. तर त्या मुलीला तिथल्या सेवेकऱ्यांनी एक महिनाभर एक सेवा करायला दिली. तर त्या मुलीने अत्यंत मनोभावे ती सेवा केली, पण तिला कुठल्याच प्रकारचं फळ भेटलं नाही आणि तिचे शंकेचं समाधानसुद्धा झालं नाही. जेव्हा ती परत केंद्रामध्ये गेली तेव्हा त्या सेवेकऱ्यांनी तिला विचारलं की तू ही सेवा करताना हातामध्ये काचेच्या बांगड्या घातल्या होत्यास का? तर त्या मुलीने सांगितलं की नाही, मी काचेच्या बांगड्या घातल्या नव्हत्या. तर मग त्या सेवेकरांनी सांगितलं की आता पुढील महिनाभर तू परत हीच सेवा कर आणि फक्त हातामध्ये काचेच्या बांगड्या घालून कर. त्या मुलीने पुढचा महिनाभर ती सेवा केली, पण ह्यावेळी हातामध्ये काचेच्या बांगड्या घातल्या. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, एकाच महिन्यामध्ये तिला तिच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली आणि तिच्या समस्येचं समाधानसुद्धा झालं. काही गोष्टी अत्यंत छोट्या असतात, पण त्यांचा लाभ, त्यांचा फायदा आपल्याला खूप जास्त होत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सगळ्यांनी होईल तितकी महालक्ष्मीची, स्वामी महाराजांची होईल तितकी सेवा करू आणि पुण्यपदरी पाडून घेऊ. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.